हे काय आहे? हे आहे जेजुरी. हे इकडे पहा.
असं काय नाही, देवाच्या देव म्हणतो का हाल करू मारे या. ते राहू दे तिकडे, काय करू ते राहू दे, हे इकडे हे राहिलेलं घ्या ना जरा.
कोट. इकडे पहा पिलू. इकडे पहा पिल्लू. ही आहे जेजुरी आहे ना, ही आहे जेजुरी आणि अर्ध्यामध्ये आम्ही आलो आहोत. ही आहे जेजुरी, ते पण जेजुरीचं जुनं मंदिर आहे की नाही. नवीन मंदिराला आपण जुनं मंदिर झाल्यानंतर जाणार आहोत.
काढायला काय काढायला काढायचं.
येत नाही कारण सूर्याला तोंड. पिल्लू थकून बसलेला आहे, तरी अर्धाच गड आम्ही चाललेला आहे.
वाव, ते शूटिंगसाठी आहे का?
इथे हेलिकॉप्टर आलेले आहे, तरी अनेका पाहण्याचा आनंद घेत आहे. चालत असतानाच ड्रोन दिसते, मला तर दिसत नाही उन्हामुळे. पहा तुम्हाला दिसते का? पॅराशूट सोडलेला आहे वर.
म्हणजे बघा नाही तर म्हणजे काय नाही.
खाली खाली डायरेक्ट न्यूट्रल गाडी.
उन्हामुळे येत नाही काय हो? उन्हाने चमकत आहे.
गडावर जाताना मस्त पिण्याच्या पाण्याची सोय आहे. हे पिलू, तरी आमचं पिल्लू सुकून भागून पाणी पिऊन निघालेलं आहे. पिण्याच्या पाण्याची सोय फक्त माणसांचीच नाही तर पक्ष्याची आणि प्राण्याची सुद्धा केलेली आहे. हा जेजुरी गडचा वरच्या पॉईंटवरून व्ह्यू सुंदर असा. थांब, फोटो काढू. मंदिर आता थोडंसंच दूर राहिलेलं आहे.
थोडंसं ना, आणखी खूप.
हे पहा, हे मंदिर दिसत आहे. एवढंच राहिले तरी बी थकून थकून पिलूला असं वाटतंय. मंदिर अजून खूप राहिलेलं आहे. तरी आता आम्ही पीक पॉईंटला पोहोचलेलो आहोत. एक मंदिर या साईडला दिसत आहे, तर दुसरं मंदिर या साईडला दिसत आहे. तर आपण या मंदिराला भेट देऊ.
मांडे टाईट होतात. काय होतं?
गाडीला ब्रेक लागत नाही चढताना.
ते काय काही माणसं.